विज्वल मी घेतो विज्वल घेतो ते नवल्या तर आम्ही मी लाईव्ह प्रेमच दिली असते ना मॅडम लगेच दिवशी पी सीसाठी फक्त एवढेच मुद्दे म्हटले की एक आरोपी जो अटक होता त्याची आजपर्यंत पी सी संपण्यात आलेली होती आता दुसरा आरोपी त्याच्यासोबत मिळालेला आहे त्याच्यामुळे त्यांचं त्या दोघांसोबत पोलिसांना संवाद साधण्याची संधी पाहिजे त्याच्यामुळे तो सकल चौकशी काय असेल ती, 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 ती करणं महत्त्वाचं आहे त्याच्यामुळे कोर्टाने आमची मागणी मान्य केली आणि दहा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिली टेंडर कोणी दिलं का दिलं ती आता पोलीस तपासात होईल तुम्ही किती दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती आम्ही टोटल दहा दिवसाची मागितलेली होती त्याप्रमाणे पोलिसांनी आज तारीख पाच त्याच्यामुळे पाच दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे म्हणजे एक नंब नम्ब, एक नंबरच्या आरोपीला पाच दिवस आणि दोन नंबरच्या आरोपीला आता दहा दिवस झाली त्याच्यामुळे तसंच चौकशीक आम्ही कोर्टानेसुद्धा आमचे मुद्दे काय जे होते ते मान्य केले त्यांचे जे काय मुद्दे होते ते कोर्टाने नाकारले आणि त्याच्यामुळे कोर्टाने पी सी दिली की नाही आरोपी स्वतःहून इकडे हजर झालेला नाही आहे आम आम्हाला अशी बातमी आहे की आरोपी, आरोपी, आम, आरोपी गोव्यावरनं इंदोर इंदोरवरनं आणि कुठे गेल्या त्याच्यानंतर ते त्याला पोलिसांनी अटक केली एवढंच जर असेल तर आरोपी हा ज्या दिवशी गुन्हा झाला असता त्या दिवशी तो हजर झाला असता आणि त्याने सांगितलं नसतं की बाबा आमची ह्याच्यात काय चुकी नाही आहे परंतु तो फरार राहिला आणि त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याला अटक करून आज कोर्टासमोर हजर केलं पोलिसांनी कुठे अटक केली इंदोरला की कल्याण कल्याणला कल्याणला अटक केली ओके सर थँक्यू ओके थँक्यू सर मालवाडी येथे काय मालवण येथे सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी अरे जे प्रचंड वादळ झालं जे सर्वत्र कोकणात इतरत्र जाणवलं आमच्या मुंबईत देखील जाणवले वारे त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो ब्रॉन्झचा जो पुतळा होता जो आरोपी क्रमांक एक जयदीप आपटे यांनी बनवलेलं आहे शिल्पकार यांना त्याने ज्याबद्दलचं कंत्राट टेंडर डॉक्युमेंट हे नेहल डॉकियानी टेंडरची संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण पाडून त्यांना जे दिलेलं होतं कायदेशीरदृष्ट्या तऱ्हेचं ते कागदपत्र डॉक्युमेंट आहे तर तो पडल्याबद्दल शासनातर्फे डब्ल्यू तर्फे असिस्टंट इंजिनियर ग्रेड वन यांनी ती फिर्याद घटना घडली एक वाजायच्या आसपास दहा तासामध्ये तातडीने फिर्याद नोंदवली मागच्या वर्षी साधारण या सुमारास उज्जैन मध्य प्रदेशमध्ये एक नव्हे तर तब्बल सात तऱ्हेच्या पुतळे म्हणा मूर्ती म्हणा प्रतिमा म्हणा देवांच्या विविध देवदेवतांच्या या देखील तिथे निर्माण झालेल्या वादळामुळे पडल्या आणि तिथल्या मध्य प्रदेश सरकारने लोकायुक्ताकडे त्याच्यात चौकशी प्रदान केली चौकशी अद्याप सुरू आहे की कशामुळे या उखडल्या गेल्या वाऱ्याचा इफेक्ट होतो का वगैरे वगैरे इथे अत्यंत घिसड गायनी जी व्यक्ती केवळ एक्झिक्युटिव्ह असिस्टंट इंजिनियर आहे ज्याला मेटलर्जीमधलं कुठलंही ज्ञान नाही आहे आम्ही त्यांच्या सिव्हिल इंजिनिअरच्या ज्ञानाचा आदर करतो पण कुठले मेटलर्जीचं ज्ञान नाही आहे तर केवळ स्पॉट व्हिजिट दिली त्यांनी दुपारी घटना घडल्यानंतर आणि त्याने आठ तासामध्ये त्याने जी फिर्याद नोंदवली त्याच्यामध्ये जयदीप आरोपी शिल्पकार म्हणून यानं आरोपी केलं आणि डॉक्टर चेतन पाटील ज्यांनी चौथ्याच्या संदर्भामध्ये डिझाईनवर जे काही दिलं होतं त्याबद्दल त्यांच्या विरुद्ध एकशे तेहतीस क्रमांक वीस चोवीस ही फिर्यात ओढली गेली तथापि याच्यामध्ये जी काही कलमं ओढलेली जी आहेत ती जी कलम नवीन बी एन एसच्या तरतुदीनुसार की जुन्या भारतीय आय पी सीनुसार बोलायचं झालं तर त्याच्यात अटेम्प्ट टू कमिट मर्डर तीनशे सात जुना जो आहे किंवा तीनशे छत्तीस तीनशे अडतीस ही शारीरिक इजाच्या संदर्भामधली जी काही कर्म आहे ती ह्याच्यामध्ये ओढलेली आहे या संपूर्ण एफ आय आरमध्ये हा पुतळा पडल्यामुळे कुठल्याही कर्मचाऱ्याला तिथे वावरणाऱ्या पर्यटकांना त्यावेळेला जे कोण पर्यटक उपस्थित असतील त्याला कुठल्याही तऱ्हेची इजा गंभीर इजा झाली आहे त्याच्यामुळे त्यांचा जीव धोक्यात आलेला आहे अशा तऱ्हेचं कुठेही म्हटलेलं नाही आहे त्यामुळे ही जी बी एन एसची कलमं ओढली गेलेली आहे ती संपूर्ण प्रक्रिया चुकीची आहे कारण शारीरिक इंजुरी झाल्याचं कुठेच फिर्यात बोलत नाही आहे त्यामुळे आम्ही तीव्र त्या कलमांवरती आक्षेप घेतला आणि जो कायदा ओढलेला आहे या संदर्भामध्ये जास्तीत जास्त सरकार यांनी पुतळा बनवताना कुठल्या तरीचा निष्काळजीपणा दाखवला निग्लिजन्स दाखवला असं जास्तीत जास्त बोलू शकलं असतं जर अगदी त्यांना दोष किंवा ठपका ठेवायचा असेल तर पण ठपका तुम्ही कधी ठेवणार तर कुठल्या तरीची एक एक विशिष्ट तज्ज्ञांची एक समिती नेमली जायला हवी होती त्या समितीने सर्व ते जे काही पुतळ्यांचे अवशेष पडले ते एकत्र करून त्याचं संशोधन करून अहवाल केल्यानंतर जर त्यांनी ठपका ठेवला असता की जयदीप आपटे यांनी जो काही पुतळा बनवला त्यात काही दोष होते काही त्रुटी होत्या वगैरे वगैरे त्यामुळे तज्ज्ञांचा अहवाल न येता घिसट गायने दहा तासामध्ये फिर्याद ओढली जाते हे केवळ जो काही जनतेचा जो क्षोभ झाला तो शांत करण्यासाठी फिर्याद दिली गेली असं आमचं प्रामाणिकपणे मत आहे मिरमानकोटाने आमचं सर्व म्हणणं चांगल्या तऱ्हेने ऐकून घेतलं आणि यातील आरोपी क्रमांक दोन चेतन पाटील यांना अगोदर पाच दिवसाची पोलीस कस्टडी होती आणि काही कायदेशीर बाबी असतात त्याची कल्पना आहे त्यामुळे आम्ही सहकार्य करण्यासाठी आम्ही पोलिसांना ऑल अगोदरच आम्ही पासपोर्ट संदर्भात डिटेल्स दिलेले आहेत जी काही वर्क ऑर्डर पाहिजे पोलिसांना ती देखील आम्ही पोलिसांना देत हो। आहोत त्यामुळे सर्व तऱ्हेचं जे काही सहकार्य आरोपीकडनं अपेक्षित आहे ते आम्ही द्यायला तयार आहोत अशा परिस्थितीत आम्हाला कमीत कमी पोलिस कस्टडी द्यावी अशी आमची याचना होती निर्माण कोर्टाने सर्व विचार करून दहा तारखेपर्यंत पुढील पाच दिवस आरोपी क्रमांक एक आणि दोन देखील यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे आता त्यांना दहा तारखेला मेहबान कोर्टापुढे आणलं जाईल क्रिएट केलेली ही स्टोरी आहे दडपणाखाली दिलेली तक्रार आहे असं तुम्ही युक्तिवाद केला बिलकुल हा नरेंद्र मोदी यांनी पुतळा ज्या पुतळ्याचं उद्घाटन केलं त्यावरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत असं सुद्धा युक्तिवाद केला काय तुमचं म्हणणं नाही एक लक्षात घ्या की माननीय पंतप्रधानांच्या हस्ते एखाद्या वास्तूचं म्हणा किंवा पुतळ्याचं अनावरण होतं तेव्हा सर्व त्याची इन्स्पेक्शन ज्याला म्हणतो निगराणी म्हणतो ती केल्यानंतरच तो पुतळा तिथे उभारण्यात आलेला आहे असा लेचापेचा कोण पुतळा उभारत नाही आणि कारण पंतप्रधानांची सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची असते त्यामुळे सर्व तज्ज्ञ मंडळी येऊन अगोदर आठ आठ दिवस जाऊन सर्व तऱ्हेची पाहणी करतात त्या सर्व पाहणीला तो पुतळा उरला टिकला तो सर्व चा चाचण्यांना आणि म्हणूनच तो दौरा ओके केला गेला त्याचं अनावरण टीकमाग झाली त्याला आणि ते अनावरण घडलं त्यामुळे नेव्हीने काही याच्यात चुकीचं केलं अशातलाही भाग नाही आणि मुळात नेवीनी त्याचं इन्स्पेक्शन केलं त्याची निगराणी केल्यानंतरच या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला संमती दिलेली आहे अन्न त्यात नेवीने आक्षेप घेतला असता की ह्याच्यामध्ये ह्या त्रुटी त्या दुरुस्त करा नंतर आपण उद्घाटन करू तसा काही प्रकार घडलेलाच नाही आहे त्यामुळे पुतळ्याची सर्वतरेची खातरजमा केल्यानंतरच त्याचं अनावरण झालेलं आहे आणि त्याच्या सन्माननीय पंतप्रधानांच्या हस्ते होणं ही फार मोठी बाब आहे आणि गंभीर बाब आहे त्यामुळे सर्व ज्या काही अगोदर अपेक्षित ज्या काही गोष्टी होत्या त्या नेवल डॉक्टरांकडून झालेल्या आहेत आणि म्हणूनच उद्घाटन त्याचं रिसर घडलं नाही नेहमीच आहे नेहमी नाही त्याचा मंथली मेंटेनन्स जो आहे तो पी डब्ल्यू डीकडे आहे परंतु कंत्राट जे आहे ते नेवी आहे आणि केंद्र सरकारचा उपक्रम आहे नाही सर तो उल्लेख तुमच्या आता बाईकमध्ये आला नाही क्रिएट केलेली स्टोरी आणि धडपणं खालेली तक्रार याशिवाय तुम्ही मुद्दा जो मांडला की नटबोल्ट गंजलेली कसं दिसली कारण वरून आवरण होतं पुतळा हा आणि मुख्य म्हणजे नटबोल्ट जे आहे ते आतमध्ये असतात सर्वसामान्य पर्यटकाला काय बघायला जाणार आहे का तो नटबोल्ड तो फक्त पुतळा बघणार त्याचं निरीक्षण करणार फोटो काढणार त्याच्याकडे काही एवढी काही दृष्टी नाही की त्याला गंज दिसेल नटबोल्डाचा नटबोल्ट आतमध्ये आहेत कुठला पर्यटक आतमध्ये काय आणि बघायला जातोय तो महाराजांचा जगा जो आहे तो जगा असा खाली आलेला आहे पायांवरती तो कोण नटबड बघा बघू बघू शकत नाही नटबोड ही क्रिएट केलेली स्टोरी आहे ही कॉनकॉक्टेड आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं कोर्टापुढे आम्ही मांडलेलं आहे ओके थँक्यू सर थँक्यू